नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय 16 वर्षे असावे तरच कंपनी तुम्हाला नोकरी देईल. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. या व्हिडिओमध्ये पॅकिंगचे काम करून तुम्ही महिन्याला काही हजार रुपये कमवू शकता. तुम्हाला दर महिन्याच्या 10 तारखेला पगार दिला जाईल. महिला, पुरुष, विद्यार्थी कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 7 तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. घरात राहणाऱ्या महिला हे काम अगदी सहज करू शकतात. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. कुठेही न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिल्यास तुमच्या शंकांचे निरसन होईल आणि तुमच्या विचारांना नवी प्रेरणा मिळेल. या नोकरीत तुम्हाला लहान मुलांना खाण्यासाठी चोको स्टिक्स पॅक कराव्या लागतात. हे तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठवले जातील. आम्हाला पाठवलेल्या चॉकलेट स्टिक्सची स्थिती आम्ही तपासली पाहिजे आणि खराब झालेल्यांपासून चांगले वेगळे केले पाहिजे. वेगळा करणे. त्यानंतर ते कव्हरमध्ये व्यवस्थित पॅक केले पाहिजे. तुम्ही नमूद केलेल्या वैशिष्ट्यांवर आधारित हे प्लास्टिकच्या कव्हरमध्ये पॅक केले पाहिजे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. नंतर कोड पेस्ट करा. हे पॅकिंग पूर्ण करते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत.
हे एक अतिशय अस्सल कंपनी मित्र आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. या पॅकिंगसाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. संध्याकाळी 6 वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. व्यवस्थित पॅक करून कंपनीकडे परत पाठवले पाहिजे. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. या नोकरीसाठी job code 1176. मी पुन्हा पुन्हा सांगेल. या नोकरीसाठी job code 1176. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला कंपनीकडून पुष्टीकरण कॉल येईल. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांसह शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. सकाळी 9 वाजता साहित्य तुमच्या घरी पाठवले जाईल.